नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे भोगी, सोमवार भोगी आहे तेरा तारीख. तर आज भोगी आहे पण काही एवढं असं उत्साह आणि काही वाटतच नाही, कारण सासूबाईंची भाची ती आज सकाळी पहाटे गेली. तर आई सासूबाई पण गेल्या सकाळी, ते आपण त्यांना पण सोडून आले ते स्वारगेटला. आणि त्या आणि सुना मावशी, आम्ही परवा गेलतो ना कोंडव्याला, तर त्या दोघी सुना मावशी दोघी गेल्या सोबत पंढरपूरला. तर आज काय एवढं सणा सण आहे पण खूप असं उत्साह नाही सणाचा, न असं असं काय घडल्यावरती जरा मन उदासही होतं. तर आता चालायचंच काय झालं आहे आता. चला आता सण आहे तर सणाला नाटही पण लावू शकत नाही आपण, वर्षाचा सण. आणि भोगीची भाजी करणार आहे, बाजरीच्या भाकरी, नंतर खणाची पूजा, खण ही आणायचेत. तर खण ही आणल्यानंतर मग पूजा ही करणार खणाची. भोगी भोगीची भाजी ही झाल्यानंतर खणाची मी पूजा कशी करते ते पण थोडंफार दाखवेन. चला मी आता पूजा ही करताना खणाची ही खणाची ही पूजा करताना नंतर भोगीची भाजी ही केल्यानंतरच शेअर करते. भेटू आपण, चला. दुपारी तीन चारचा टायमिंग आहे हा. तर मी जाऊन पाषाणमध्ये जाऊन खणही घेऊन आले सुगड. तर आणि भोगीचं सगळं साहित्यही किरणने सगळं तयार केलं होतं, जे लागतं ते सगळं भरून ठेवलं होतं चाळणीमध्ये. आणि मी घेऊन आले सुगडंही. आणि नंतर आता करते मी सुगडाची पूजा. तर एवढा काय आज उत्साह नव्हता, पण तरी पण सण आहे म्हटल्यावरती आपण, आणि हा सुवासनीचा सण तर आपण थोडंफार तरी करतो. तर चालू आहे आता माझं सुगडाची पूजा ही करायचं. माझे आजोबा पण आजारी आहेत, तर त्यांना पण मी जाऊन आले भेटूनही. ते काय खात पीत नाही आहेत, तर थोडं हेच वाटतंय, म्हणजे उत्साह नसल्यासारखाच वाटत होतं. तर चालू आहे आता माझं इथं सुगडाची पूजा ही करायचं. तर सुगडाची पूजा ही करून घे घे घेणार, नंतर भाकरी ही बनवणार. तर किरणने खेंगाटाची पण भाजी बनवली होती, बाजरीच्या भाकरी मी बनवणार होती. एक जानेवारीला नवीन वर्षाच्या दिवशी आम्ही पुण्यात गेलो होतो, मी आणि मिस्टर. तर तिकडून येताना ही दगडूशेठच्या मूर्त्या आणलेल्या तीन. तर नवीन टेम्पो पण आणला होता घरी, बॉडी बनवण्यासाठी नेला होता. तर तो पण आज दोन दिवसापूर्वी आणला होता बॉडी बनवून. तर गणपतीही लावला नव्हता, मग आज मिस्टरांनी गणपतीही लावला दगडूशेठचा गाडीमध्ये. तर अशी बनवले नवीन गाडीची बॉडी. इथं मला मिस्टर सांगत होते हे बनवलं हे बसवलं, तर अशी बॉडी बनवून घेतली.
देवाची पूजा ही उशीरनंच करून घेतली. सकाळी काय मूड नव्हता जास्त पूजा ही करायचा, पण म्हटलं सण आहे म्हटल्यावरती कसं ठेवायचं, तर पूजा ही करून घेतली. नंतर स्वयंपाक पण झाला होता, बाजरीची भाकरी, खेंगाट्याची भाजी, नंतर इकडं सुगड पण पुजून ही झालं होतं. तर सगळ्या देवांना नैवेद्यही दा दाखवला, बाजरीच्या भाकरीचा आणि खेंगाट्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवला. भात पण बनवला होता. नंतर तिळगुळ पण विकतचे आणले होते, ते पण ठेवले. घरी काय बनवले नव्हते तिळगुळ. तर इकडं माझ्या बाजरीच्या भाकरी, नंतर खेंगाट्याची भाजी ही झाली होती. तर मस्त अशा तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवल्या. मस्त अशी खेंगाटाची भाजी, तर जास्त हटलेली बारीक केलेली आवडत नाही. झालाय स्वयंपाक ही. नंतर खणाची ही पूजा करून घेतली. नंतर बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, मिक्स भाजी ती सगळं बनवून घेतलं. आणि आता जेवण ही करणार आम्ही सगळेजण. ते काही शेअर ही करणार नाही. जेवण ही करताना उत्साह नाही आहे जास्त थोडा, म्हणजे सणाचा कसा आपण असं असल्यावरती छान वाटतं, मस्त असं हे वाटतं, उत्साह असतो आपल्यामध्ये. सण आहे तर सण करायचा आहे. तर काही सण असं झाल्यामुळं काही एवढा हे नाही आहे, पण वर्षाच्या सणाला आपण असं सणही नाही करायचा, नंतर नाटही लावू शकत नाही. तर चला आता स्वयंपाकही झाला आहे. तर आजचा छोटासाच ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंट करून. छोटं थोडं थोडं शेअर केले मी, जास्त काही शेअर केलं नाही. खणाची पूजा ही केलेली आणि बाजरीच्या भाकरी ही पण क बनवलेल्या ही पण दाखवल्यात तुम्हाला. तर जास्त काही शेअर केलं नाही. भाकरी ही बनवताना किंवा खेंगाटाची भाजी ही कशी केली हे पण काही मी शेअर केलं नाही जास्त. न म्हणजे उत्साहच नव्हता असं करावं खावं, पण आता सण आहे म्हटल्यावरती आता करावं तर लागणार. आणि झाली आता भाकरी ही. तर कसा वाटला आजचा भाग छोटासा ब्लॉग सांगा कमेंट करून. धन्यवाद.